नमस्कार. आज आपण बदलत्या वातावरणामुळे होणारे सर्दी, खोकला, डोकेदुखी, घसा खवखवणे, कफ, उत्साह न वाटणे ह्यावर रामबाण घरगुती उपाय बघूया. त्यासाठी चहाचा मसाला व त्यापासून चहा बनवूया. चहाचा मसाला बनवण्यासाठी तीन छोटे चमचे वेलची. वेलचीमुळे सर्दी खोकला बरा होतो, त्वचा तजेलदार होते, पित्तशामक आहे. काळी मिरी दीड छोटा चमचा. काळी मिरी खूप औषधी आहे. लवंग एक छोटा चमचा. लवंगमुळे डोकेदुखी कमी होते, जड वाटत नाही, अंगातील कणकण दूर होण्यास मदत होते, दातांचे दुखणे दूर करते. बडीशेप एक छोटा चमचा. बडीशेपने पचन छान होते, पोट साफ होते, रक्त शुद्ध होते व डोळ्यांसाठीही पोषक आहे. दालचिनी तीन मोठे तुकडे. दालचिनीने खूप दिवसांचा खोकला बरा होण्यास मदत होते, केस हाडे बळकट होतात, शुगर कंट्रोलमध्ये राहते. अर्धे जायफळ, ह्याने कफ कमी होतो, जायफळ जास्त घालू नये. मुलेठी एक मोठा तुकडा. मुलेठीने कफ होत नाही, आवाज सुधारतो, त्वचा तजेलदार होते. एक मसाला वेलची. खलबत्त्यात मसाला वेलची फोडून घेऊया. ह्याची साल आपण वापरणार नाही, साल रस्सा भाजीसाठी वापरू शकता. फक्त बिया काढून घेऊया. सर्व मसाले गरम करूया. हे भाजू नये. गॅसची फ्लेम लो आहे. गरम केल्यामुळे मसाल्यांचा सुवास अजून वाढतो, ओलसरपणा निघून जातो व मसाला पूर्ण हिवाळा टिकतो. थंडीत वातावरणातील बदलामुळे घरातील मुले, वयस्कर व्यक्ती, कामानिमित्ताने बाहेर जाणाऱ्या व्यक्ती व घरात काम करणाऱ्या गृहिणी ह्यांना सर्दी, खोकला, कफ व इतर व्हायरलचा प्रॉब्लेम होतो. पण असा मसाला बनवून चहा किंवा काढा पिल्यावर खूप बरे वाटेल. सारखे सारखे डॉक्टरांकडे जावे लागणार नाही. महागडी औषधे घेण्यापेक्षा हा घरगुती उपाय करावा. ह्या मसाल्यापासून काढा कसा बनवायचा तेही आपण पुढे बघणार आहोत. मसाले भाजल्याचा सुवास यायला सुरुवात झाली आहे. गॅस बंद करूया. थंड होण्यासाठी ठेवूया. मसाले गरम असताना वाटले तर त्याला पाणी सुटेल. मसाले थंड झाले आहेत. आता खलबत्त्यात मुलेठी, जायफळ व दालचिनी ठेचून घेऊया. हे तीनही मसाले खलबत्त्यात ठेचूनच घालावे, नाहीतर मिक्सर बिघडेल. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात ओतूया. वेलचीमुळे चहाला सुवास व चवही छान येते.
पाव कप खडीसाखरेचे बारीक तुकडे करूया. तुकडे केले नाही तर मिक्सरचे पाते तुटू शकते. मिक्सरच्या भांड्यात ओतूया. ह्यात सुंठ पावडर तीन छोटे चमचे, मसाल्यांची पावडर करूया. अशा पद्धतीने मसाल्यांची पावडर करून घेतली आहे. असा मसाला करून ठेवला तर रोजचे एक काम कमी होईल. हा मसाला काचेच्या बरणीत भरूया. बरणी स्वच्छ धुवून पुसून पूर्णपणे कोरडी करून व नंतर सुकवून घेतली आहे. त्यामुळे मसाला खराब होणार नाही. असा मसाला बनवून ठेवला तर पाहिजे तेव्हा चहा करून पिऊ शकता. मसाल्याचा खूप छान सुवास येत आहे. बरणीतून मसाला घेताना चमचा कोरडा असावा. ह्या ताज्या मसाल्यापासून पटकन चहा बनवूया. एका पातेल्यात एक कप पाणी, त्यात दोन छोटे चमचे चहा पावडर उकळून घेऊया. चहा पावडरचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चहा पावडरचा फ्लेवर व रंग पाण्यात उतरला आहे. आता एक कप दूध ओतूया. पुन्हा उकळून घेऊया. हा चहा बरे वाटत नसेल तरच प्यावा असे नाही. दररोज सकाळचा चहा हा मसाला वापरून बनवू शकता. हा चहा मस्त असा कडक झाला आहे. असा चहा बनवून आरामशीर बसून ह्या चहाचा आस्वाद घ्या. थंडीत मसाला चहा प्यायला छान वाटते. आता एक मोठा चमचा साखर. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशा चहाची ह्या सीझनमध्ये खूप गरज आहे. साखर विरघळली आहे. शेवटी अर्धा छोटा चमचा बनवलेला मसाला मिक्स करूया. गरम चहा व त्यातील मसाल्यांमुळे दिवसभराचा थकवा निघून जातो, आराम मिळतो, उत्साह वाढतो, बरे वाटते. चहा तयार आहे. आता ज्यांना दुधाचा चहा चालत नाही त्यांच्यासाठी दुसरी पद्धत बघूया. काढा बनवूया. एका पातेल्यात एक कप पाणी, त्यात आवडीनुसार गूळ उकळून घेऊया. उकळी आली आहे, गूळ विरघळला आहे. त्यात पाव छोटा चमचा मसाला, तुळशीची पाने चार ते पाच उकळून घेऊया. उकळी आली आहे. हा काढा गाळून घेऊया. हा गरम गरमच प्यावा. हा काढा डोकेदुखी, ताप, सर्दी खोकल्यावर गुणकारी आहेच आणि वजन कमी करण्यासाठीही उपयोगी आहे. हा गाळून घेऊया. हा चहा सर्दी खोकल्यावर गुणकारी आहे. थंडी सुरू झाल्यामुळे प्रत्येक घरात ह्या चहाची गरज आहे, त्यामुळे नक्की बनवा. अंगातील जडपणा व कणकण दूर होते. हा घरगुती उपाय आहे.
आता हा सुवासिक मसालेदार कडक चहा कपात ओतूया. गरम गरम वाफाळता कडक चहा तयार आहे. ज्यांना चहा केव्हाही प्यायला आवडतो त्यांना तर हा चहा खूप आवडेल. तयार आहे चहाचा मसाला व त्यापासून फक्कड, कडक व मसालेदार चहा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.